मला रामा ॲग्रोटेकनं एक फायदा झाला. माझे 4-5 फुटवे निघत होते, ते मला एकाच आळवणी फवारण्याने 14 ते 15 फुटव्याचा फायदा झाला. आणि जास्त माझी 1.25 फुटा लागण असल्यामुळं मला त्याचं रिझल्ट मिळाला.
रासायनिकला आपण किती खर्च केला होता सुरुवातीला?
सुरुवातीला माझा 8-10 हजार रुपये खर्च झाला आहे.
त्याच्यातून तुम्हाला काय काय वाटलं?
अपेक्षित फुटवे नव्हते ना पहिलं.
बरं, म्हणजे तुमचा पहिला खर्च ॲक्च्युली पाण्यातच गेला.
हां, थोडाफार.
बरं, सुरुवातीला आपण आळवणीमध्ये तुम्हाला नॅनोशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्युट्रिएंट हे 3 प्रॉडक्ट दिले. 1680 रुपयाचा फक्त खर्च केला आणि आपण एक फवारणी दिली होती त्यांना, स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि बाय 100. तर टोटल 3100च्या आसपास खर्च झाला आणि आपण बघू शकता रिझल्ट.
त्याचा एक नंबर रिझल्ट वाटला मला.
शेतकरी मित्रांनो, रासायनिकचा खर्च पाहता आणि जैविकचा आपला या उत्पादनांचा खर्च पाहता फक्त कमी खर्चामध्ये जास्त फुटवे पण आपण काढून दिलेले आहेत. 14 ते 15 फुटवे तब्बल निघालेले आहेत आणि 3 ते 4 कांड्यावरती सध्या ऊस गेलेला आहे आपला. तुम्ही समाधानी आहात का?
हां, एक नंबर समाधान.